अजित पवारांच्या अडचणी आता आणखी वाढण्याची शक्यता आहे. आर्थिक गुन्हे शाखेनं दाखल केलेल्या अतिरिक्त क्लोजर रिपोर्टवर ज्येष्ठ समाजसेवक Anna Hazare यांनी आक्षेप घेतलाय आणि विशेष म्हणजे न्यायालयानं त्यांचा हा आक्षेप मान्य केला असून निषेध याचिका दाखल करण्यासाठी वेळ दिलेला आहे. गुरुवारी तेरा जूनला विशेष सत्र न्यायालयाचे न्यायमूर्ती राहुल रोकडे यांच्यासमोर या प्रकरणात सुनावणी झाली आणि या प्रकरणाची पुढची सुनावणी आता एकोणतीस जूनला होणार असल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलंय. त्यामुळे आता पुढची सुनावणी दरम्यान कोर्ट काय भूमिका घेतं हे पाहावं लागणार आहे. मात्र Anna Hazare पुन्हा एकदा ॲक्शन मोडवर आलेले आहेत आणि अण्णा हजारेंनी या संदर्भात आक्षेप घेतलेला आहे. आर्थिक गुन्हे शाखेनं दाखल केलेल्या अतिरिक्त क्लोजर रिपोर्टवर अण्णांचा आक्षेप आहे, त्यामुळे अजित पवारांच्या अडचणी आता वाढण्याची शक्यता आहे आणि न्यायालयानं त्यांचा हा आक्षेप मान्य सुद्धा केला आहे, त्यामुळे निषेध याचिका दाखल करण्यास आता वेळ दिलेला आहे. तर दोन हजार पाच ते दहा या कालावधीत शिखर बँकेकडून मोठं कर्ज वाटप करण्यात आलं होतं. सहकारी साखर कारखाने, सूतगिरण्या कंपन्यांना हे कर्ज दिलं गेलं होतं. पंचवीस हजार कोटींच्या आसपास हे कर्ज वाटप झालं होतं. शिखर बँक घोटाळा कसा झाला होता पाहतोय आपण. या कर्जाची परतफेड झाली नाही, हे सर्व कर्ज बुडीत निघालं. कर्ज देण्यात आले तेव्हा संचालकपदी होते अजित पवार. अजित पवारांसह सत्तर जणांवर यावेळी आरोपपत्र दाखल करण्यात आलं होतं. बँकेला नुकसान झालं नसल्याचा क्लोजर रिपोर्ट देण्यात आला आणि याच क्लोजर रिपोर्टवर आता अण्णांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी यावर आक्षेप घेतलेला आहे आणि विशेष म्हणजे न्यायालयानं सुद्धा त्यांचा हा आक्षेप आता मान्य केलेला आहे आणि निषेध याचिका दाखल करण्यासाठी वेळ दिलाय. आणि गुरुवारी तेरा जूनला विशेष सत्र न्यायालयाचे न्यायमूर्ती राहुल रोकडे यांच्यासमोर या प्रकरणात सुनावणी झाली आहे.
Zee चोवीस तास.